Ajit Pawar यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाला महामेळाव्यामध्ये वाचा फोडली. कांद्याची निर्यात बंदी उठवा तसेच दूध भुकटी आयात थांबवा अशी मागणी Ajit Pawar यांनी केंद्र सरकारकडे केली आहे.
दुधाला पण आपण पाच रुपये वाढवले. आता पावडर दुधाची एक्सपोर्ट करायला देखील कालच्याच कॅबिनेटमध्ये मान्यता दिलेली आहे, जेणेकरून पावडरचे साठे दुधाच्या पावडरचे साठलेले आहेत ते बाहेर जावेत आणि त्याच्यातनं दुधाचा दर चांगला व्हावा. त्याही बाबतीमध्ये पियुष गोयल साहेब तुम्ही आहेत, प्रतापराव इथं आहेत, माझी आपल्याला दोघांना केंद्रीय मंत्री आणि स्वतंत्र कारभार या नात्याने विनंती आहे की दुधाची पावडर पण आयात करू नका मधून अधून. मला पियुष गोयल साहेबांना विनंती करायची, काही करून त्या कांदा निर्यात बंदी काही करू नका. त्या कांद्याने अक्षरशः अनेकांना रडवलं. त्या कांद्यामुळं आपल्या नाशिक जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, माझा सोलापूर जिल्हा असेल, अनेक जिल्ह्यांमध्ये त्या एकंदरीत निर्यात बंदी केली, त्याच्यामुळं त्याचा परिणाम झाला आणि त्याची जबरदस्त किंमत ही त्या ठिकाणी मोजावी लागली.